तळेगावचे माजी नगराध्यक्ष सचिन शेळके यांच्या हत्येचा निषेध लोणावळा शहर भाजपाच्या वतीनं करण्यात आला. भारतीय जनता पक्षाच्या वतीनं छत्रपती शिवाजी पुतळ्याजवळ सुभाषचंद्र बोस चौकात निषेध सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस लोणावळा नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्षा सुरेखा जाधव, माजी नगरसेविका अपर्णा बुटाला, भाजपा महिलाध्यक्षा पार्वती रावळ, अश्विनी जगदाळे, सुजाता मेहता, माजी नगराध्यक्ष श्रीधर पुजारी, भाजपाचे शहराध्यक्ष धर्मेंद्र उर्फ बाबा शेट्टी, माजी शहराध्यक्ष सूर्यकांत उर्फ दादा धुमाळ, जितेंद्र उर्फ बाळासाहेब जाधव, अरुण लाड, मुकेश परमार, मावळ तालुका पोलीस मित्र संघटना अध्यक्ष देविदास कडू, RPIचे जिल्हाध्यक्ष सूर्यकांत वाघमारे यांच्यासह भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. शेळके यांच्या हत्येचा निषेध करून श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळेस मावळ वार्ताशी बोलताना बाबा शेट्टी म्हणाले,
आमचं नेतृत्व हे आमच्यातून आज गेलेलं आहे. त्यांच्यावरती भ्याड हल्ला करणाऱ्यांचा प्रथम आम्ही निषेध करतो. एक सच्चा कार्यकर्ता, एक सच्चा नेता आमच्यातून आज हरपलेला आहे. हे राजकीय वैमनस्य नसून ज्यांनी हल्ला केला त्यांच्या वैयक्तिक रागापोटी जर हे झालं असेल, ही गुंडगिरी वाढत असेल, त्या गुंडगिरीला शासनाने निर्बंध घालावेत, त्या गुंडांना जास्तीत जास्त लवकर फाशी मिळावी, त्या गुंडांचा नायनाट करण्यासाठी प्रशासन असेल, पोलीस असेल, यांनी फास्ट ट्रॅकवरती लवकरात लवकर याचा छडा लावून त्यांना शिक्षा करावी अशी मागणी मी या निमित्ताने करतो.